सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही अ, चर्चेमध्ये असल्या असल्या कारणाने सगळ्याच मतदारसंघामध्ये जवळपास अ, ला- लातूर जिल्ह्याच्या सहा सहा मतदारसंघामध्ये आणि विशेषतः औसा मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी चर्चा एक विषय बनलेला आहे. आपण आलो औसा मतदारसंघामध्ये बोळेगाव या गावामध्ये. बोळेगावातल्या लाडकी बहीण कोणत्या लाडक्या भाऊच्या पाठीमागे आहे ते आपण विचारणार आहोत. अ, काय माहिती, तुमचं नाव काय?
शालूबाई लक्ष्मण फुले.
आता ला लाडकी बहीण योजना काय काय तुम्हाला लाभ मिळाला का?
मला भेटत नाही पर का नाही महागार गेल्यात पैसे, माझा आधार लिंक नव्हतं सर.
हां. बर, आता अ, मला सांगा, आमदार अभिमन्यू पवार अ, निवडणुकीमध्ये थांबले आहेत बरं का, विद्यमान आमदार आहेत.
आ हा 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 हा.
अ, मग त- तुम्ही एक अ, बहीण म्हणून कोणाच्या पाठीमागे राहणार?
मी माझ्या भावाच्या पाठीमागे.
कोणता भाऊ?
अं, काय आ,
अभिमन्यू पवार. बर, म्हणजे तुम्ही तुम्हाला फक्त आमदार म्हणून येत आहे हा?
हा हा हा.
अच्छा, मग आ- तुमच्या गावाला कधी आले का त्यांनी?
माहिती नाही.
बर, पण हा.
हा, आता हे पहिल्यांदा आहे. आमचे भाऊ आम्हाला बोळवण केले म्हणून आम्ही त्यांना सक्सेस करणार.
बर, अच्छा, बोळवण केले म्हणून तुमचा आशीर्वाद त्यांना.
हा हा बर हा हा.
बर,
आणि आम- मला काही पावचन नाही तर बेपर का नाही, माझा आधार लिंक नव्हतं, महागार गेल्यात.
हा, अच्छा अच्छा, ते मिळेल शंभर टक्के.
हा मिळू अगर नाही मिळू मगर आम्ही हा
हा, अ, काय तुमचं नाव काय?
शबूबाई तात्याराव बरमदे.
अ, काय वाटतं तुम्हाला का
आम्हाला काय नाही, त्यांचे पैसे बी आणि तर आम्ही त्यांनाच टाकणार मत.
कुणाला?
हा, अभिमान पवार.
अभिमान पवार.
बर, अ, तुमचं नाव काय?
माझं गीता धोंडराम बिराजदार.
बर
अभिमन्यू पवारचे आले आम्हाला पैसे, त्यांनाच टाकणार आम्ही मधात.
बर, आता तुम्ही त्यांची लाडकी बहीण झालो, मग आता ला, लाडक्या भावाला मतदान करणार का?
लाडको बहीणच झालो. हा, त्यांनाच करणार, पवारलाच करणार.
हा, त्यांनाच करणार.
हा, अभिमन्यू पवार.
बर बर, काय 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 सांगाल?
हा.
माझं नाव आहे अनु अनुसया विद्यवान भरमते.
बर, आता कुणाला?
मी पण त्यालाच टाकणार, अभिमन्यू पवार.
बर, आता लाडकी बहिणीचे तुम्हाला पैसे मिळाले, आनंदात आहात?
हां हां हां, भेटले भेटलं तर हां.
हा, आनंद.
गावामध्ये रस्ते वगैरे झालेत का नाही?
हा, चांगले का.
हां, रस्ते झाले तर आमच्या एवढं घरापुढे एवढं राहिलं पण.
बर बर, अ, मग लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी तर न्याय मिळाला, तर लाडक्या भावाची निवडणूक चालू आहे,
हं, हं.
बरं.
मग लाडक्या भावासाठी पण तुम्ही प्रयत्न करणार का?
हा,
हां, प्रयत्न करणार.
आशीर्वाद
हं.
आशीर्वाद त्यांचा त्यांना.
मतदान स्वरूपी
हां, झालं.
हं.
कुणाला देणार?
अभिमन्यू
अभिमन्यू पवार.
बर, काय तुमचं नाव काय?
पवारला.
छायाबाई दत्ता माने.
अं, काय सांगाल ताई?
मी अभिमन्यू पवारला देणार मत.
बर, तुम्ही लाडक्या बहिणी आहात त्यांच्या, आता लाडका भाऊ निवडणुकीला थांबलाय, मग मतदान कुणाला?
हं. हो. हा, त्यांना देणार, अभिमन्यू पवारला.
बर, आणि मतदान स्वरूपी आशीर्वाद निवडून आल्यानंतर तुमची भावना काय, काय काय मागणी तुमची?
हं. मागणी काय नाही, फक्त आमचा आशीर्वाद त्यांना.
बर, अच्छा, काय आजी मग तुमचं नाव काय?
हं. काय बी नाही, हमारा पगार भी नहीं ना बही भी नहीं का.
तुमचं नाव काय?
अहो भाई है.
हो भैया, किती वय तुमचं?
हा, अहो भाई माने. माझी पासष्ट.
पासष्ट.
हं.
आता विद्यमान आमदार अ, अभिमन्यू पवारनी या गावामध्ये जे जेवढे ज्येष्ठ लोक आहेत, म्हणजे तुमचं आता पासष्ट वय आहे, तुम्हाला एस टी फ्री आहे बरं का.
होय की. हा. हम्म.
हो, आता ते तुम्हाला माहित नसेल, ऐका पहिला ऐका, हा गुडघे दुखत असेल तर म्हणून तर एस टी ना फ्री जायचं.
आता कुठं जाऊ गुडघे? हा. जावं कुठं वाटतं.
मग आता लेकी वगैरे कडे जायचे, लेकीकड मुलाकड.
ले लेकी नाही मी की आम्हाला माय लोक इथं हे दोन आहे असलेले आहे तर दोन्ही बी इथंच आहेत.
बरं, मुलगा वगैरे असेल की? हा, इथेच आहेत का?
हा.
बरं, आता हे आता तुम्ही तिथे बसलो की ही जे सिमेंट रस्त्यावर जे झालंय त्यानेच केले की?
हम्म. काय केले माय? हा केले.
हा, बरं, तुमच्याकडे कसं होतं?
हिंडायला नाही आलता आम्हाला, चिकुल होता. कोणतं?
तुमच्या काळात हे रस्ता कसं होतं?
आहे लय मंगळा होता.
हा,
हे चला येत नव्हतं, ह्या गल्लीला जायला होत नव्हतं, तिकडल्या गल्लीला जायला होत नव्हतं.
बरं, आता
आता चांगलं झालं या.
मग आता गुडघे दुखणार?
आता डोळे दाखवून
पहिले पहिले तरुण असताना तुमचे गुडघे दुखायचे, आता तुमचं वय झाल्यानंतर आता रस्ता चांगला तर आता गुडघे दुखणार नाही म्हणा.
डोळे दाखवून हिंडावं. हो, दुखायचे. आता रस्ते चांगले आहेत. लय बघा. हो तर बाबा.
आता विद्यमान आमदाराची निवडणूक आहे, आता तुमचं वय पासष्ट आहे, ते ते शंभर टक्के तुम्हाला होईल.
हा. हा. पण आम्हाला पगार नाही, काही नाही. आणि
पण आता आशीर्वाद कोणाला देणार तुम्ही?
भावाचं बी नाही काही.
आशीर्वाद कोणाला देणार तुम्ही?
आहे अभिमान पवारला.
अभिमन्यू पवारला.
दिवला तो आणा आले, आणपोळी आले, समधी आले, रस्ते दुरू झाले, ता- तांदूळ आले, गहू आले उरल्यात आता दोन चार वर्षाच्या.
बर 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 बर.
का बरं मी अन्न घाललं तर बघा. कोण का होईना. देणार आहे मी त्याला देणार. हा.
काय आजोबा तुमचं नाव काय?
मनोहर हनुमंत कोसगावे.
हा,
मनोहर हनुमंत कोसगावे.
बर, किती वय तुमचं?
सत्तर.
बर, तुमच्या काळात कसं होतं गाव हे?
आ, त्या काळात काही नव्हतं, ह्या आमदार झाले आमदार आमदार आनंदात.
आमदारनं केलंय, मग आनंदात हो? हा, मग तुमचा आशीर्वाद कोणाला आहे?
आम्ही अभिमान अभिमान पवारला.
आशीर्वाद अभिमन्यू पवारला नक्की.
नक्की.
बर, ते आजी कुठे गेले हो? हे हे होते लाडकी बहिणी आणि काही आजी होते, त्यांनी असं म्हणले की आम्हाला लाभ दोन चार जणांना मिळाला नाही, परंतु लाडक्या बहिणीचा जवळपास ऐंशी टक्के नव्वद टक्के लाभ या गावाला मिळाला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही लाडक्या भाऊ अभिमन्यू पवारलाच आम्ही मतदान करणार, मतदान स्वरूपी त्यांना आशीर्वाद देणार, कारण गावाचं भलं बहिणीचं भलं करण्यासाठी तो कटिबद्ध आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचं गाव त्यांच्या पाठीशी शंभर टक्के राहणार. बरोबर आहे. आपण इथे थांबूया. मी असलम जारकर, बोळेगाव, औसा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.